मित्रांनो, सोंड नसलेला एकमेव गणपती मंदिर आपण पाहिले आहे का? चला तर आपण त्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, आपण बुद्धीचे देवता म्हणून श्री गणेशाला पाहत असतो. आपण श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणत्याच कार्याला सुरुवात करत नाही. जगभरामध्ये श्री गणेशाचे अनेक मंदिरे आहेत, जसे की श्री गणेशाचे अनेक नावेही आहेत, जसे की लंबोदर, विनायक, गणेश, गणपती, गजानन, विघ्नहर्ता, भालचंद्र, गजवक्र, कृष्णपिंगळा अशी 12 नावे असलेले आपणास पाहावयास मिळतात. मित्रांनो, जगभरातील गणपतीच्या मूर्तीमध्ये गणेशाचे शिर हे हत्तीचे असल्यास आपण पाहतो, पण सोंड नसलेला एकमेव गणपती मंदिर तामिळनाडूमध्ये कुतनूरपासून जवळच तिलतर्पणपुरी येथे आहे. आदिविनायक असे या मंदिराचे नाव आहे. या गणेशाच्या मूर्तीला गजाचे शिर लावण्यापूर्वी म्हणजेच मानवी मस्तक असलेली गणपती मूर्ती या मंदिरामध्ये आहे. गजमुखी अवतारापूर्वी मानवी रूपात असलेल्या गणपतीच्या मूर्तीमुळे या गणेश मंदिराला आदी गणपती असे म्हटले जाते. धन्यवाद.